नमस्कार, मी श्रीमती कोकिळा ज्ञानदेव ढाके, पुण्यात राहते. संस्कृत संस्कृती संघ देवाची आळंदी यांच्यातर्फे आयोजित आणि श्रीयुत आदिनाथ सातपुते सरांनी सुरू केलेली ही स्पर्धा आज 6 वर्ष आता या स्पर्धेला झाली. सुरुवातीपासून एखाद दोन वर्ष वगळले तर मी दरवर्षी या स्पर्धेमध्ये सहभागी होते. मी आणि माझा नातू विहान ढाके आम्ही दोघं होतो आणि यातून जो आनंद मिळतो हा आनंद कुठे आपल्याला विकत घेता येत नाही. आपल्या सर्वांसाठी हे एक छान व्यासपीठ सरांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. आता संस्कृत श्लोक पठण जे आहे यातून मुलांवरती, लहान मुलांवरती संस्कार होतात हे तर आहेच, परंतु त्यांची स्मरणशक्ती जी आहे या स्मरणशक्तीमध्ये वाढ होते आणि संस्कृतच्या उच्चारणामुळे मुलांचं बोलणं जे आहे, संस्कृतचे स्तोत्र किंवा मंत्र जे आपण म्हणतो त्याच्यामुळे त्यांचे उच्चार जे आहे हे उच्चार सुधारतात. आजकाल पाहतो आपण की बहुतेक सर्व मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेमध्ये शिकतात आणि त्यामुळे मराठी उच्चारणाच्या बाबतीत त्यांना थोडा प्रॉब्लेम येतो. पण अशा स्पर्धांच्या निमित्ताने मुलांवरती चांगले संस्कार होतात आणि उच्चारण सुधारतं. ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीत म्हणेल मी की एक छान व्यासपीठ तर मिळतं हे आहेच, पण संस्कृत श्लोक किंवा स्तोत्र पठण जे आहे या पठणामुळे बरेचसे आजार जे आहे की जे साधारणतः 60-65 नंतर डोकं वर काढतात, विस्मरण आहे, पार्किन्सन आहे, अल्झायमर असे काही छोटे मोठे आजार जे आहे जे थोडेसे मेंदूशी संबंधित आहे, या आजारांवरती या संस्कृत श्लोक उच्चारणाचा निश्चित फायदा होतो. यावरती परदेशामध्ये खूप छान संशोधन झालेलं आहे की या आजारांवरती आपण मात करू शकतो. आणि सर जे हे स्पर्धा आयोजित करतात हे एक प्रकारे त्यांचं समाजकार्यच आहे आणि त्यातून आम्हा सगळ्यांना खूप आनंद मिळतो. सर, मनःपूर्वक धन्यवाद. Thank you sir.